तुळजाभवानी देवी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाच्या प्रस्तावित शिल्पावरून वाद, तर दुसरीकडे मंदिर संस्थानाकडून तुळजाभवानी मातेचा भारत माता असा उल्लेख, यावर आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार. भंडारा जिल्हा दुग्ध संघाची 28 जूनला निवडणूक. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 27 उमेदवारांनी नामांकन अर्ज मागे घेतले. त्यामुळे आता 12 संचालक पदांसाठी 25 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. भंडाऱ्यामध्ये नाना पटोले आणि शिंदेच्या शिवसेनेच्या नरेंद्र भोंडेकरांचं मनोमिलन. भंडारा जिल्हा दूध संघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची शिंदेच्या शिवसेनेसोबत युती. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात एवढा पैसा आलाय तो कधीच आला नाही, तरीही लोक म्हणतात आमची पोरं सांभाळा, आता मोदींनी संस्कार पण करायचे का? राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांचा नांदेडमध्ये घणाघात. इम्तियाज जलील यांच्या विरोधात दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याचा पोलिसांकडून तपास. पत्रकार परिषदेदरम्यान भावना दुखावणारा शब्द वापरल्याचा जलील यांच्यावर आरोप. जळगाव एरंडोलचे माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत आढळले. गावकऱ्यांनी त्यांना तातडीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून त्यांच्याशी घातपात झाल्याचा कुटुंबियांनी संशय व्यक्त केलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज बीडच्या विशेष जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी. आरोपींच्या वकिलांना डिजिटल एव्हिडन्स देण्याबाबत न्यायालय निर्णय घेण्याची शक्यता. भरत गोगावलेंकडून बगलामुखी पुजारी आणून अघोरी पूजा, ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरेंचा भरत गोगावलेंवर आरोप. गुणरत्न सदावर्ते यांची एसटी कर्मचारी बँकेवरची सत्ता संपुष्टात. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये 11 विरुद्ध 8 असा निर्णय. शिवशाहू पॅनलकडे 11 तर सदावर्तेंच्या बाजूने 8 संचालक राहिले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या आमदारांना सत्तेजवळ यायचंय, मंत्री जयकुमार गोरेंचं वक्तव्य. हे आमदार आमच्याजवळ मन मोकळं करतात, गोरेंचा दावा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.